हॅलो फ्रेंड्स, नवीन चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला पैठणी काठपदर साडीचे सुंदर असे ब्लाउज डिझाईन दाखवणार आहे. अगदी न्यू असा हा neck design आहे. तर आधी आपल्याला पॅटर्न कट करून घ्यायचे, मेजरमेंट तुम्हाला दाखवणारच आहे. अस्तर आणि फॅब्रिक कट करून घ्यायचे. ब्लाऊजची उंची 14 इंच आहे, त्यात आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा टाकायचे म्हणजे 15 इंच. आणि ब्लाऊज पॅटर्न हे 11 इंच असणार आहे, 2.5 इंचाची नेक रुंदी असणार आहे आणि 3.5 इंचाचे शोल्डर असणार आहे. मार्क करून घ्यायचे. 6.5 इंचांवर आपला आर्मोल असणार आहे, तो देखील मार्क करायचा आहे. 1.5 इंचाची आर्मोल गोलाई. त्यानंतर नेक उंची ही 10.5 इंचाची असणार आहे आणि नेकची रुंदी ही 3 इंचाची घ्यायची आणि बॉक्स तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला नेकला आकार द्यायचा आहे. तर पतंगा आकाराची ही डिझाईन असणार आहे. तर अशा पद्धतीने आधी वरच्या दिशेने दोरी बांधण्यासाठी आपल्याला गोलाकार आकार घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तिरकस असा हा आकार देऊन घ्यायचा आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. तर अगदी सुंदर असा ब्लाऊजला लुक येतो अशा पद्धतीची डिझाईन घेतली तर खूप युनिक अशी ही डिझाईन आहे आणि घातल्यावर सुद्धा सुंदर दिसतो हा ब्लाऊज. हा हळदी कुंकवाचा ब्लाऊज आहे कस्टमरचा. तर त्यांनी ज्यावेळेस हा ब्लाऊज घातला होता त्यावेळेस खूप सुंदर असा लुक त्यांच्या साडीवर आलेला होता. तर अशा पद्धतीने तुम्ही फॅब्रिकवर अस्तर ठेवायचे आणि तिघही साईडला पिन अटॅच करायचे आहे आणि हाफ इंचांची जागा शिलाई टाकत यायचे. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. त्यानंतर उरलेला आतला भाग कट करून घ्यायचा फॅब्रिकचा, कट्स द्यायचे. त्यानंतर पिना काढायच्या आहे आणि उलटवून घ्यायचे. ज्या ठिकाणी कोन असतील त्या ठिकाणी अशा पद्धतीने आधी ही डिझाईन फिनिशिंग मध्ये करून घ्यायची आणि मग उलटवायचे. वरून शिलाई टाकून घ्यायची.
अगदी सोपी आणि सुंदर अशी ही डिझाईन आहे. काठपदराच्या साडीला म्हणजेच पैठणी साडीला सुद्धा खूप छान असा लुक येतो अशा पद्धतीची ब्लाऊज डिझाईन घेतली तर. तर सगळ्या बाजूला आपल्याला बॅक शिलाई टाकायची वरच्या दिशेने. त्यानंतर दोरी अटॅच करून घ्यायची. लेस लावण्याच्या आधी दोरी अटॅच केली तर ती दोरी जी असते ती निघत नाही, शिलाईमधून उसवत नाही. अशा पद्धतीने आधी दोरी अटॅच केली तर. त्यानंतर गोल्डन कलरची लेस मी ह्या ठिकाणी घेते. तुम्हाला ज्या पद्धतीची लेस लावायची असेल, डिझाईनची लावायची असेल तर तुम्ही ती लावू शकता. नेकला गोल्डन कलरची लेस लावून घेते. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज त्वरित पाहता येतील. अगदी इझी आणि सविस्तर असे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पूर्ण लेस ही स्टिच करून घ्यायची आणि लेसला डबल शिलाई ही टाकायची. तर असा लुक आपल्या ब्लाऊज डिझाईनला आलेला आहे. त्यानंतर टक्स टाकायचे. टक्स हे शोल्डरच्या सेंटरला टाकायचे आणि नेकच्या खालीच टक्स असतो. या ठिकाणी 3.5 इंचाचा टक्स मी घेतलेला आहे उंचीला आणि रुंदीला देखील 3.5 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. दोघं सारखे आहेत का ते देखील अशा पद्धतीने लावून टक्स टाकायचा आहे. जर समजा तुम्हाला टक्स मार्किंग देखील करू शकता. त्यानंतर कंबरपट्टी लावायची. कंबरपट्टी ही 2 इंचाची घ्यायची आहे आणि काटावर ठेवून हाफ इंचांनी स्टिच करत यायचे. त्यानंतर तिला फोल्ड करायचे आणि काटावर शिलाई येऊ द्यायची. अशी ही फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला दिसणार आहे. सुंदर अशी ही ब्लाऊज डिझाईन आपली तयार करून झालेली आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक येऊ द्या, कमेंट येऊ द्या आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत bye, take care, thank you video watch केल्याबद्दल.